आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिधापत्रिकाधारकांनी एकतीस मार्च पर्यंत ई केवायसी करणे बंधनकारक, पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे. संग्रामपूर तालुक्यातील चौऱ्याहत्तर टक्के शिधापत्रिकाधारकांची केवायसी पूर्ण, तर एकतीस हजार लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी, अन्यथा धान्य बंद होणार. संग्रामपूर तालुक्यातील शिधापत्रिकाधारकांना येणाऱ्या एकतीस मार्च पर्यंत ई केवायसी करावी, अन्यथा शिधापत्रिका रद्द होणार असून शिधापत्रकधारक स्वतः जबाबदार राहणार आहे. त्यासाठी केवायसी न झालेले तीस हजार लाभार्थ्यांनी एकतीस मार्च पर्यंत केवायसी करणे बंधनकारक आहे, असे आवाहन संग्रामपूर पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे यांनी केले आहे. राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरात रेशनधारकांचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता ई केवायसी करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्यांना शोध ई केवायसीतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस मार्च पर्यंत मुदत देण्यात आली असून ई केवायसी न केलेल्यांचे रेशन धान्य बंद होणार असल्याची माहिती आहे. संग्रामपूर तालुक्यातील रास्तभाव धान्य दुकानदार स्वतः घरोघरी जाऊन केवायसी करत असून चौऱ्याहत्तर टक्के केवायसी झाली असून पंचवीस टक्के म्हणजेच एकतीस हजार शिधापत्रिकाधारकांची केवायसी बाकी आहे. पुरवठा विभाग त्यावर काम करीत आहे. संग्रामपूर तालुक्यातील चौऱ्याहत्तर टक्के लाभार्थ्यांची ई केवायसी पूर्ण झाली आहे. उर्वरित पंचवीस टक्के लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी आहे. राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेतील सर्व लाभार्थ्यांची ई केवायसी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारने दिल्या आहेत. त्यानुसार संग्रामपूर तालुक्यातील सर्व रास्त भाव धान्य दुकानदारांना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी मोहीम हाती घेऊन लाभार्थ्यांची ई केवायसी तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना पुरवठा विभागाने दिल्या आहेत. ई केवायसी करण्यासाठी यापूर्वी अनेकदा मुदतवाढ दिली होती. आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत राज्य सरकारने दिली आहे. ही प्रक्रिया सुलभ करण्यासाठी केंद्र शासनाने मेरा ई केवायसी हे मोबाईल ॲप विकसित केले आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी गुगल पे स्टोअरवरून मेरा ई केवायसी व आधार फेस आर डी ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल करणे आवश्यक आहे. त्यामुळे मोबाईलवरून घरबसल्या स्वतः आणि कुटुंबातील इतर व्यक्तींची ई केवायसी पूर्ण करता येणार आहे, असे पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे यांनी म्हटले आहे. संग्रामपूर तालुक्यातील अन्नधान्य घेणाऱ्या सवलत रेशन कार्डधारकांनी शिधापत्रिकेत नावे असणाऱ्या आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी आपले विभागाअंतर्गत असणाऱ्या दुकानात जाऊन तेथे उपलब्ध दिलेल्या इपॉस डिजिटल यंत्रणामध्ये सर्वांचे आधार क्रमांक दाखल करावा. काही वेळातच ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. स्थलांतरित कुटुंबातील देखील कुटुंबाने आपले रेशन दुकानात जाऊन ई केवायसी करावी. त्यामध्ये रेशन धान्य दुकानातून धान्य वाटप होणाऱ्या रेशन देण्याची खरी पडताळणी होईल व स्वस्त धान्य दुकानदारांना वेगळ्या मार्गाने धान्य विकता येणार नाही. हा मूळ उद्देश या योजनेचा आहे. तरी सर्व रेशन कार्डधारकांनी त्वरित केवायसी करावी, असे आवाहन पुरवठा विभागाचे निरीक्षण अधिकारी कोमल रोडे यांनी केले आहे.
मी निरीक्षण अधिकारी संग्रामपूर आपल्या सर्वांना सर्व तालुक्यातील सर्व राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थी यांना आवाहन करते की सगळ्यांनी आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची ई के वाय सी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून घ्यावी. ई के वाय सीकरिता एकतर आपल्या नजीकच्या रास्तभाव दुकानात आधार कार्ड घेऊन जा किंवा शासनाचे ॲप आहे ई के वाय सी ॲप म्हणून, त्या ॲपद्वारे आपल्या कुटुंबातील सगळ्या लाभार्थ्यांची ई के वाय सी पूर्ण करून घ्या. आपण ई के वाय सी पूर्ण न केल्यास आणि एकतीस मा एकतीस मार्च नंतर जर आपलं धान्य बंद झालं तर यात या कार्यालयाची कुठलीही भूमिका राहणार नाही. तरी मी सगळ्यांना परत एकदा आवाहन करते की आपण सगळ्यांनी आपली ई के वाय सी एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करून घ्या. त्याचप्रमाणे रास्तभाव दुकानदार प्रत्येक घरोघरी जाऊन ई के वाय सी करत आहे, पण वाटेल तेवढा प्रतिसाद दुकानदारांना मिळत नाही आहे. त्यात आपल्याला दुकानात न जाता के वाय सी करायची असेल तर आपण ॲपद्वारे सुद्धा के वाय सी करू शकता. त्याचप्रमाणे आपला मोबाईल नंबर राशन कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. त्याकरिता मोबाईल सीडिंग पण ई के वाय सी करतेवेळी मोबाईल सीडिंग पण आपण करून घ्या, जेणेकरून दुक आपल्याला मिळणाऱ्या धान्याबाबतचा तपशील आपल्या मोबाईलवर नियमित आपल्याला प्राप्त होईल. तसेच धा प्रत्येक महिन्याला धान्य उचल करा. आजपर्यंत संग्रामपूर तालुक्यात चौ चौऱ्याण्णव टक्के धान्य वाटप झालं आहे. त्या वाटपाची टक्केवारी वाढवण्याकरता प्रत्येकांनी दुकानात जाऊन द प्रत्येक महिन्याला धान्याची उचल करणे अनिवार्य आहे. तसेच के वाय सी सुद्धा आजपर्यंत केवळ चौऱ्याहत्तर टक्के झालेली आहे. अजूनही पंचवीस टक्के लाभार्थ्यांनी आपली के वाय सी केलेली नाही आहे. तीस हजार लाभार्थी अजूनही K Y C K Y C न करणारे आहेत. त्यामुळे या तीसही हजार लाभार्थ्यांना मी विनंती करते की आपली के वाय सी तीस एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करून घ्या. धन्यवाद.